राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी छत्रपती संभाजीनगरच्या सीमेवरील शनिदेवगाव येथे सुरू असलेल्या एकशे अठ्ठ्याहत्तराव्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या सांगता कार्यक्रमात हजेरी लावली. यावेळी त्यांनी फक्त कार्यक्रमाला उपस्थितीच लावली नाही, तर वारकऱ्यांसोबत टाळ मृदंगाच्या गजरात हरिनामाच्या जयघोषात फुगडी खेळण्याचाही मनमुराद आनंद घेतला. सद्गुरू गंगागिरीजी महाराज यांच्या एकशे अठ्ठ्याहत्तराव्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या सांगता सोहळ्याला लाखो भाविकांनी गर्दी केली होती. या विशाल जनसागराच्या साक्षीने मुख्यमंत्री फडणवीस यांनी फुगडी खेळत उपस्थितांना सुखद धक्का दिला. त्यांच्यासोबत मंत्री गिरीश महाजन आणि मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनीही फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. मुख्यमंत्र्यांचे हे वेगळे रूप पाहून उपस्थितांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले.
या ठिकाणी आदरणीय
या ठिकाणी मान्यवरांच्या फुगड्या होत आहेत.
या ठिकाणी आदरणीय मंत्री महोदय आणि गोविंद महाराजांची फुगडी होईल. टाळी, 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 टाळी. नाचा, आनंद घ्या.
सीएम साहेब आणि गुरुवर्य महाराजांची फुगडी होत आहे. टाळी, टाळी.
श्री महाराज की जय. विखे साहेब, विखे साहेब, विखे साहेब.
नामदार विखे साहेब आणि गुरुवर्य बाबांची फुगडी या ठिकाणी होते. सर्वांनी टाळी वाजवा, जोरात जोरात. सद्गुरु गंगा गिरी महाराज की, सद्गुरु नारायण गिरी महाराज की, गोदावरी धाम की.
राजकारणापलीकडचे मुख्यमंत्र्यांचे हे साधे आणि भावपूर्ण रूप पाहून अनेकांनी आनंद व्यक्त केला. लाखो भाविकांच्या साक्षीने हा हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात पार पडला, ज्यामुळे हा सोहळा अविस्मरणीय ठरला. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने टिपलेले क्षणचित्र.